हॅलो, नमस्कार, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर खूप दिवसानंतर तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत आहे. तर मी आज बनवणार आहे prawnsbiryani माझ्या पद्धतीने. तर गेल्या वेळेला दोन तीन वेळेला बनवली होती, परफेक्ट झाली होती. तर आतासुद्धा मी तशाच पद्धतीने बनवणार आहे आणि सोपी पद्धत आहे आणि लवकर होते, झटपट होते. तर किती वेळ लागला स्टा करायला आणि म्हणजे पूर्ण किती वेळ वेळामध्ये biriyani आपली तयार होते ते सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि रेसिपीसुद्धा करून पहा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. इथे मी आठवडाभराची आलं लसणाची पेस्ट करायला घेतलेली आहे. तर समप्रमाणात आलं लसूण आणि थोड्याशा मिरच्या आणि कढीपत्ता घेते मी. अशाच प्रकारे मी पेस्ट बनवते, खूप छान टेस्ट येते जेवणाला. आणि टोमॅटो घेतलेत आठ ते नऊ बारीक, ते मी सगळे वापरणार आहे बिर्याणीसाठी. मोठे असतील तर चार इनफ झाले असते. आणि इथे कोळंबी आणली होती माझ्या मिस्टरांनी सकाळी मलाड फिश मार्केटवरून. तर एक किलो पाचशे रुपयाची मिळाली आणि तिला स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यामधली शीर काढूनसुद्धा घेतलेली आहे आणि व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेली आहे. तर ती मधली शीर नक्कीच काढायला पाहिजे. तर त्यानंतर मग मी इथे जी पेस्ट केलेली होती त्याचा दीड चमचा मी याच्यामध्ये मॅरिनेशनला घालणार आहे कोळंबीमध्ये. तर कॅमेऱ्याचा अँगल चुकल्यामुळे व्यवस्थित तुम्हाला खाली दिसत नाही आहे, त्याबद्दल क्षमा असावी. तर त्याच्यानंतर दीड चमचा घातल्याच्या नंतर जो मी रेडीमेड मसाला आणलेला आहे, मला वाटतं काहीतरी सुहाना ब्रँडचा आहे, तर कोणत्याही ब्रँडचा तुम्ही वापरू शकता. तर जास्त करून मी एव्हरेस्टचाच वापरते, पण इथे मिळाला नाही मला म्हणून मी सुहानाचा घेतला आणि थोडासा तो घातला, थोडा एव्हरेस्टचा गरम मसाला घातला. तुम्ही तिखट किती खाता ना त्याप्रमाणे घाला. लहान मुलं असेल घरात तर त्याप्रमाणे तुम्ही मसाले वापरा. आमच्या घरात लहान कोणी नाही आहे, तर झणझणीत आम्हाला आवडतं त्यामुळे मी घालते. आणि त्यानंतर मीठ घातलं, थोडीशी हळद आणि जो घरात आपण मालवणी मसाला वापरतो बाकीच्या जेवणासाठी तोच मसाला मी इथे एक चमचा घेतलेला आहे आणि अर्धा लिंबू याच्यामध्ये पिळून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मग मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली होती आणि पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून ती बारीक चिरून घेतलेली होती, तीसुद्धा याच्यामध्ये मॅरिनेशनला मी घालून लावून ठेवणार आहे. <clears throat> तर अर्धा ते पाऊण तास जवळजवळ हे मी मॅरिनेशनला ठेवणार आहे. जो तोपर्यंत एका साईडला आपला बासमती तांदूळसुद्धा स्वच्छ धुवून तितका वेळ त्याला लागतो भिजायला, म्हणून तितक्या वेळामध्ये आपलं मॅरिनेशनचं होऊन जाईल. तर हा अर्धा ते पाऊण तास जर आपण सोडला ना हा मॅरिनेशनचा वगैरे, तर बाकीच्या पाऊण तासामध्ये आपली biriyani तयार होऊन जाते. तर इथे बघा, इथे मी हे केलेलं आहे, कांदे स्वच्छ सोलून घेतलेत. सात कांदे आहेत, त्याच्यामधला एक कांदा काढून ठेवला. तर मी इथे हे सांगते तुम्हाला की हे जे देठाकडचा जो भाग असतो ना तो कापून घ्यायचा, म्हणजे कांदा जेव्हा आपण लांब लांब कापतो तर तो व्यवस्थित मोकळा होतो. तर इथे आपल्याला बरिस्ता बनवायचा आहे आणि बिर्याणीमध्ये जो घालायचा आहे ते सगळे कांदे मी एकत्र कापून घेतलेले आहेत. आणि गॅसची फ्लेम हाय करून कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेते, कारण बरिस्ता करायला थोडंसं तेल जास्त लागणार आहे. बरिस्ता करून झाल्यानंतर मग याच्यातलं मी थोडंसं तेल काढून घेतलेलं आहे आणि मग त्याच्यातच बाकीचे मसाले बिर्याणीसाठी जे आपल्याला करायचा आहे कोळंबी मसाला तो मी याच्यामध्येच घातलेला आहे, कारण भांडी पण मग जास्त लागत नाहीत.
तर कधी पण बरिस्ता आधी करून घ्यायचा त्याच कढईमध्ये, ज्या कढईमध्ये आपण चिकन किंवा prawns आपण शिजायला टाकणार आहोत, म्हणजे भांडीसुद्धा कमी लागतात आणि तेलसुद्धा यूज होतं तेच. बऱ्याच वेळेला मी विसरून जायचे. आणि इथे बघा टोपामध्ये मी पाणी तापत ठेवलं आणि तेल घालतानाचा व्हिडिओ पॉज होता, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवते इशाऱ्याने की मी तेलसुद्धा घातलेलं आहे. आणि चार पाच लवंगा घातल्या, चार पाच काळ्या मिरे घातलेल्या आहेत, एक काळी वेलची घातलेली आहे आणि तीन चार छोटे छोटे दालचिनीचे तुकडे टाकलेले आहेत आणि तेजपत्त्याची दोन तीन पानं तोडून टाकली आहेत. आणि पाऊण किलो तांदळाला मला जेवढं मीठ लागेल आणि ज्या प्रमाणात आम्ही मीठ खातो त्याच प्रमाणामध्ये मी याच्यामध्ये दोन ते अडीच चमचे मीठ घालून घेतलेलं आहे. अगदी गच्च भरून नाही घेतलेले आहेत चमचे, नॉर्मलच. आणि अर्धा लिंबू पिळून घेणार आहे, याच्याने ना भाताचा रंग पांढरा शुभ्र राहतो. आणि याच्यामध्ये उरलेलं जे माझ्याकडे कोथिंबीरची पानं जी होती चिरून घेतलेली होती मी आणि पुदिन्याची, ती मी टाकून घेतलेली आणि त्याला चांगली खळखळून उकळी येईपर्यंत उकळू द्यायचं आणि नंतर त्यात आपल्याला तांदूळ शिजायला घालायचा आहे. तर इथे बघा बरिस्ता आपला असा खरपूस रंगावरती आपल्याला कांदा दिसला ना फ्राय झालेला की मग तो काढायचा आहे. पहिल्यांदा मी हाय फ्लेमवरती तेल तापवून घेतलं आणि हाय फ्लेमवरतीच कांदा पूर्ण मी परतून घेतला पाच दहा मिनटं. त्याच्यानंतर मग मीडियम फ्लेमवरती केला तेव्हा असा बरिस्ता मस्तपैकी सुटसुटीत कुरकुरीत झालेला आहे. आणि त्या कढईतलं थोडंसं तेल मी काढून घेतलं जास्तीचं, कारण खूप तेलकट मी बनवत नाही, biriyani असो किंवा काहीही असो, जितकं कमी तेल वापरते तितकं कमी तेलाचा वापर करते. खूप जास्त तेल तब्येतीसाठी चांगलं नाही आहे, तर त्याच्यामुळे खूप असं तेलकट तेलकटसुद्धा दिसत नाही माझं जेवण, तरी येते पण खूप तेलकट असं तेल तेल वरती येत नाही. तर इथे कांदा चांगला मऊ झाला, गोल्डन ब्राऊन झाला की त्याच्यानंतर दीड चमचा आलं लसूण मिरची आणि कढीपत्त्याची पेस्ट मी ह्याच्यामध्ये घातली. एकूण मिळून मी तीन चमचे पेस्ट वापरलेली आहे आणि चार चमचे मी मसाला घालून घेणार आहे, कारण मला माहिती आहे की हा मसाला किती तिखट आहे आणि आम्हाला किती तिखट लागतं. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मसाला घाला. तर इथे मसाला घालून घेतल्यानंतर ह्याला छान असं परतून घेतलं मी. आणि त्यानंतर मग मी जी टोमॅटोची प्युरी केली होती ना ती प्युरी याच्यामध्ये घालून घेतली. बारीक चिरूनसुद्धा घेऊ शकतो, पण मला वेळ वाचवायचा होता त्याच्यामुळे मग मी डायरेक्ट प्युरी करून घेतली. आणि इथे मग मी आता गरम मसाला थोडासा घालते याच्यामध्ये. biriyani मसाला मी पूर्ण अख्खाच्या अख्खा जे पॅकेट उरलं होतं कोळंबीला लावल्याच्या नंतरचं, तर ते पूर्ण मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. हळद घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे, कारण मीठ आपण कोळंबीला घातलेलं आहे, भात शिजताना भातात घातलेला आहे, त्यानुसार घालायचं आहे. प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे मी जे घातलेलं आहे त्याच्यामध्ये. तर हा व्हिडिओ मी सोमवारी व्हॉइस ओव्हर करते आणि सोमवारी अपलोड करते तुमच्यापर्यंत, म्हणून मी सांगत आहे तुम्हाला की biriyani अगदी परफेक्ट झाली होती. तर फक्त मी माझी पद्धत तुमच्यासोबत शेअर करत आहे. यूट्यूबला माझं चॅनेल आहे म्हणून मला असं वाटलं की शेअर करावं तुमच्यासोबत. स्कूटीचे व्हिडिओ तर मी नेहमी शेअर करत असते, तर हे सुद्धा व्हिडिओ माझे बघत जा मैत्रिणींनो आणि सपोर्ट करा मला.
तर इथे बघा मस्तपैकी त्याला मी शिजू दिलं. का टोमॅटोचा जो कच्चापणा होता अद्रक लसणाचा तो पूर्ण जाऊ दिला, व्यवस्थित शिजू दिला. त्यानंतर याच्यामध्ये मॅरिनेट केलेली जी कोळंबी होती ती घालून घेतली आणि बाजूला मी राईससुद्धा तुम्हाला चेक करून दाखवला. नखाने दाबलं तर त्याचे दोन तुकडे होत होते, लगदा झालेला नाही आहे. ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे आपल्याला आणि कोळंबीसुद्धा ऐंशी टक्के शिजवून घ्यायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा ना मी भाताचा थर लावते, ग्रेव्ही नाही टाकत खाली. आणि भाताचा थर लावल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये बरिस्ता टाकलेला आहे, पुदिन्याची पानं, कोथिंबीर आणि थोडंसं तूप आणि फूड कलर मी घातलेला आहे. ऑप्शनल आहे, मला आवडतो, छान वाटतं बिर्याणीला असं एक मस्त टेक्स्चर येतं म्हणून मी घालते. त्यानंतर मग मी इथे ग्रेव्ही घालून घेते. सगळ्यात खालच्या थराला थोडीशी कमी घालते, जर दोन थर होणार असतील तर समप्रमाणात घालते. इथे थर जरा जास्त होणार होते त्याच्यामुळे मी खालच्या थराला थोडीशी घातला ग्रेव्ही. आणि त्याच्यानंतर परत एक भाताचा थर, परत सगळं काही जे तुम्हाला मगाशी सांगितलं ते सगळं घालून घेतलं. व्हिडिओ दिसतसुद्धा असेल तुम्हाला. त्यानंतर मग मी परत ग्रेव्हीचा एक थर लावून घेतला आणि त्याच्यानंतर परत भाताचा थर लावून सगळ्या काही गोष्टी ज्या बरिस्ता, कढीपत्त्याची सॉरी कोथिंबिरीची पानं, पुदिन्याची पानं आणि तूप थोडंसं आणि फूड कलर हे सगळं घालून घेतलेलं आहे. तर इथे मी आधी विसरली होती हे सगळं घालायला, म्हणून थोडंसं घालून घेतलं आणि त्याच्यानंतर परत त्याच्यावरती पूर्ण ग्रेव्ही पसरवून घेतली. असं पुढे मागे काही करू शकतो आपण, असं काय नाही, पण सगळ्यात वरच्या लेअरला ना आपल्याला मस्तपैकी बरिस्ता, फूड कलर, तूप थोडंसं, कोथिंबीर, पुदिन्याची पानं हे सगळं घालून व्यवस्थित त्याला झाकून घ्यायचं आहे. आणि जर एका साईडला तवा तापत ठेवला असता मी तर अजून छान झालं असतं, पण ठीक आहे, मी विसरले. तर तुम्ही असं एका साईडला जेव्हा थर लावता ना, आणि थर शक्यतो ना गॅसला वरून खाली उतरवूनच लावलं तर जास्त चांगलं आहे. इथे बघा ज्या पातेल्यात मी भात शिजवून घेतला ना त्याच पातेल्यात मी biriyani लावलेली आहे, थर लावलेले आहेत. म्हणजे भांडीसुद्धा जास्त झाली नाही. आणि हे होता होता माझं इतर क्लिनिंगसुद्धा किचनचं मी करून घेत होती मध्ये मध्ये, भांडी विंडीसुद्धा मी तिथेच स्वच्छ करून घेतली. तर माझी बिर्याणीची पद्धत तुम्हाला जर आवडली असेल बनवण्याची तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. biriyani अगदी छान झाली होती, टेस्टी झाली होती. माझ्या मुलाने मस्त तीन चार वेळा खाल्ली आणि त्याची फरमाईश होती, त्याला पाहिजे होती की मम्मी prawnsbiryani बनवतो, त्याच्या आवडीसाठी मी आज स्पेशल बनवलेली आहे. तर म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you.